चेअरमन साहेब, सर्वसाधारण सभा आज झाली.
हं.
अ, सभेमध्ये जी ठराव झाले ते प्रमुख ठराव कोणते आणि सभा कशा पद्धतीने?
सभा अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीत पार पडली आणि मोठ्या संख्येने सभासद वर्गसुद्धा उपस्थित होता. जो विषय वादाचा होता, गेल्या तीन चार महिने झाले जे तक्रारदार होते त्यांनासुद्धा आम्ही सभेला आमंत्रित केलेलं होतं आणि त्या सभेला आमंत्रित केल्यानंतर त्यांनासुद्धा बोलायला मी त्यांच्याकडे माईक देऊन त्यांच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर अतिशय चांगल्या पद्धतीने मी दिलं आणि त्यांना बोलायला चान्स दिला. फक्त मला एवढंच वाईट वाटलं की सभासद एवढी चांगली खेळीमेळीत पार पडत असताना जो विरोधक आमच्यावर तक्रार करत होते ते आमच्यावर ठीक आहे, माझ्यावर आतापर्यंत तक्रार केली त्याबद्दल दुमत नाही, पण आज सभासदांनासुद्धा अशी कॉलर करणं, मला आयुष्यात मी पंचवीस वर्ष झाले ह्या कारखान्याचा चेअरमन म्हणून काम करतोय, सहकार आदरणीय दादांनी संस्था उभा केली, कधी मी सभासदाला असं कधीच असं वरच्या आवाजासुद्धा बोलू शकत नाही. आणि हा विरोधक जर आज सभासदाला बघून असं करत असेल तर त्याला खऱ्या अर्थाने सभा विस्कळीत करायची होती, पण तरी पण आमच्या सभासदांनी अतिशय संयम पाळला, कारण फक्त ती लोकं चार पाच जणच होती विरोध करणारे आणि तरीसुद्धा मी सभासदांना विनंती केली की बाबा तिने कालर जरी वर केली केली असली किंवा तिने आपल्याला शिव्या जरी दिल्या असल्या तरी मी कल्याणराव काळे म्हणून गेली पाच वर्षे सहन करतोय, तुम्ही आजच्या वेळेस सहन करा, नाहीतर ह्याला बिनकामी गालबोट सभेला लागल आणि त्यांची तीच इच्छा होती. पण तरी पण सभासदांनी अजिबात कालवा ओरडले ठीक आहे, पण त्यांनी गालबोट लागू दिले नाही, कारण त्यांनी कालर कॉलर वर केल्यामुळे सभासद थोडा वैतागला होता, पण तरी एका शब्दावरती शांत झाले. आज ज्या अर्थी सहयोगीचा जो विषय नऊ नंबर होता तो सहयोगी तत्वाचा विषय मी पहिल्यापासून आपल्याला तेच सांगतोय की हा कल्याणराव काळेने एकट्यानं किंवा संचालक मंडळाने निर्णय घेतलेला नाही. हा निर्णय संचालक मंडळ जनरल मिटिंगमध्ये शिफारस करतं, जनरल मिटिंगमध्ये हा ठराव मंजुरीला जावा म्हणून, आणि मग जनरल मिटिंगमधनं ठराव मंजूर झाल्यानंतर हा प्रस्ताव साखर आयुक्ताकडे जातो आणि साखर आयुक्ताची संमती घेऊन शिफारस घेऊन तो प्रस्ताव राज्याच्या सहकार मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, आदरणीय सहकार मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे राज्यात आणि त्या कमिटी पुढं जातो आणि सहकार मंत्री साहेब त्याला कमिटीवरनं शिफारस करून तो प्रस्ताव कॅबिनेटकडे जातो. ही त्या प्रस्तावाची वाटचाल आहे. आणि मग तो कारखाना किती वर्ष द्यायचा, काय द्यायचा, आपली लॅबिलिटी, सभासदाची सगळी लॅबिलिटी, जे कारखान्यावर कर्ज आहे, इतर व्यापारी पेमेंट असेल किंवा कारखान्याचं सगळं कर्ज असेल, अनसिक्युरिड लोन असेल, कामगाराचे पगार असतील किंवा इतर काय देणी जी आहेत ती सगळी देण्याची जबाबदारी हा ओमकार शुगर घेणार आहे. आणि एवढंच नाही तर <clears throat> Omkar शुगरला आम्ही शिफारस का केली, गेली त्या चार पाच वर्षापासून आपण बघतोय सा आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी कारखान या ओमकार शुगर कारखाने दोन चार कारखाने तिने अतिशय चांगल्या पद्धतीने चालवले आणि ही खरं वेळ ह्या विरोधकांनी माझ्यावर आणलेली आहे. आणि मग हा संस्था बंद पडून हा उद्देश आमचा सर्वांचा होता आणि त्यामुळं आम्ही हा निर्णय प ताबडतोब घेतला. तिने आम्हाला ओमकार शुगरवाल्यांनी, बोत्रे पाटील साहेबांनी आम्हाला नुसत्या आपल्या बोलण्यावर जवळजवळ चाळीस कोटी रुपये आपल्याला पाठवलेले आहेत. आणि तो विनियोग विरोधकांनी मागितला. मी सगळ्या जाहीर भाषणात सांगितलं की बाबा चाळीस कोटीचा विनियोग जरी पाठवला त्यांनी दिला असतील तर मी त्याचे सतरा कोटी रुपये आमची एफ आर पी देणं होती, सभासदात देणं होतं, ते सतरा कोटी रुपये मी तिथं दिले. चार साडेचार कोटी रुपये कामगारांचा पगार होता तो दिला. सतरा अठरा कोटी रुपये बँकेत भरले त्यांनी, रत्नागिरी सिंधू रत्नागिरी बँकेला ते पण त्यांनी भरले आणि राहिलेले पैसे एच एन टीला, म्हणजे सगळा विनियोग आमचा तोंडपाठ आहे. आणि ह्याच्यात अपराध
आता किती वर्षाचा करार जवळपास होणार आहे तुमचा?
हा करार मगाशी मी सांगितलं, हा करार हा आम्ही ठरवणार नाही. आपल्या संस्थेची लॅबिलिटी सगळी किती आहे त्या पद्धतीने साखर आयुक्त, सहकार मंत्री यांच्याकडे शिफारस होते आणि ते ठराव त्या माध्यमातून किती वर्ष द्यायचा ती त्यांच्या अखत्यारीतला हा विषय आहे. त्यामुळे ते उद्या राज्य सरकार ठरवणार किंवा आपल्या कारखान्याची समजा एक तीनशे चारशे कोटी लॅबिलिटी असली तर तीन चारशे कोटी रुपये लॅबिलिटी असली तर काय ती एकान दोन वर्षात सगळी नील होणार नाही. कारण सभासदांना चांगला दर द्यायचा आहे, एच एन टीला चांगला दर म्हणजे एच एन टीवाल्याचं पेमेंट चांगलं द्यायचं आहे, कामगारांचे सगळे पगार रेग्युलर करायचे आहेत आणि त्यातूनही कर्ज फेडायचं आहे. म्हणजे इतकं सोपं पण नाही. पण आज दुर्दैव आमचं चांगलं आहे, दादांनी जी संस्था उभा केली ती संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने इथनं पुढंसुद्धा आणि आतापर्यंत चांगली चाललेली आहे. जो किती म वर्षाचा ठराव आहे तो सरकार गव्हर्नमेंट त्या पद्धतीने ठरवणार आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला ऐकावं लागेल.
चेअरमन साहेब, या प्रक्रियेला किती अ, दिवस लागतील अजून?
<clears throat> या प्रक्रियेला जवळजवळ दोन तीन महिने जाणार, पण एवढा आहे की सभासदाच्या अधिकाराला कुठंसुद्धा बाधा येणार नाही, कारण सभासदाचे अधिकार सगळे जागेवर राहणार आहेत. संचालक मंडळाची मिटिंग दोन महिन्याला आपली होणार. इथले सगळे ऊस कुणाचा आणायचा किंवा ऊस कुणाचा आणण्यापेक्षा जास्तीत जास्त आपल्या भागातला ऊस आणून चांगला दर देण्याची जबाबदारी सगळी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची राहणार आहे. त्याच्यामुळं हा सगळं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
कुठेतरी राजकीय हस्तक्षेप वाटला तुम्हाला या सर्व या सर्व गोष्टी करत असताना कुठेतरी राजकीय हस्तक्षेप वाटला, जसं निवडणूक मागच्या वेळी लागली शिरोमणीचे आमदार अजित पाटील यांची, असं कुठेतरी राजकीय हस्तक्षेप वाटतोय?
काय झाले गेल्या ह्या ही जी लोकं आज खरंच मला सभासदांचं कौतुक आहे, कारण ही जे तक्रारदारी करतात गेल्या दोन टर्मला, त्याच्या अगोदर तीन टर्म आपल्या बिनविरोध निवडणूक झालेली आहे. ह्या लोकांनी गेल्या दोन टर्मपासून <coughs> निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला, त्या टायमाला पुरावा घेऊन सभासदांपुढे गेले तरी सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. आजसुद्धा अतिशयोक्ती वाटली, आज मलाही बरं वाटलं, कारण आता ही चांगली वेळ आली. आज ती स्वतः इथं सभासदापुढं आले आणि चार पाच लोकांच्या पुढं माणसं नाही ती त्यांच्याबरोबर, आणि सगळ्या सभासदांनी अक्षरशः बाबा ही तुम्ही चुकीचं करायला लागलाय, तुम्ही मला हाकलून दिल्यासारखं त्यांना ही केलं. आणि मग मी म्हणलं तसं सभासदा सदावर जर कॉलर उडवत असला ही माणूस नेता किंवा का सक्षम अधिकारी ही होऊ शकत नाही, पुढारीच होऊ शकत नाही. आणि मग सभासदांनी रागानं निर्णय सगळ्यांनी ठराव मला सांगितलं आयत्या वेळचा विषयाला उठून उभं राहिली लोकं की ज्या लोकांनी आतापर्यंत चार पाच वर्ष झाली तक्रार करतात ह्या लोकांचं सभासद कॅन्सल करा म्हणून सगळ्यांनी ठराव मंजूर करून माझ्याकडनं घेतला. म्हणजे आता त्याचीसुद्धा प्रक्रिया आम्हाला पुढं करावं लागणार आहे.
तुम्ही काय आपण काय किती वर्षासाठी द्यायचं ठरलेलं नाही किंवा घरी प्रोसेस चालू आहे. मी एक अशी पण माहिती देते की ते बोत्रे पाटलांचे ते चाळीस वर्षासाठी पण चालणार नाही.
हां, ते काय झालं, पर बोत्रे पाटलांचं आम्ही ज्या ब भेटल त्या टायमाला बोत्रे पाटलांचं मत तसंच होतं की जवळजवळ लॅबिलिटी जास्त आहे आणि चाळीस वर्ष निदान कमीत कमी प्र लागतील असं त्यांची पहिल्यापासून मागणी होती. पण मी त्यांना काय म्हणलं, सहयोगी कायदा काय सांगतोय की राज्य सरकार गव्हर्नमेंट आपण प्रस्ताव मंजूर करू, गव्हर्नमेंटकडे पाठवू आणि मग गव्हर्नमेंट ठरवल त्या हिशोबाने आपण वागू. कारण आज जर मी त्यांना चाळीस देतो, मी म्हणलं ती म्हणाय चाळीस, मी म्हणणार वीस वर्षात घ्या, असं म्हणू शकत नाही ना. हा पैसे कधी कारखाने लॅबिलिटी कधी फिटणार आहे, म्हणजे सभासदांना चांगला दर देऊन फेडायचे आहे. असं नाही की ह्याच वर्षी बाबा लगेच शंभर कोटी रुपये त्यांना फायदा होणार आहे. सभासदांना दर चांगला द्यायचा आणि त्यातनं कर्ज त्यांना फेडायचं आहे. त्याच्यामुळं ती एक साचा तयार करणार. आणि मग मीच त्यांना विनंती केली की आपल्याला हा सीझन मोठा आहे साहेब, तुम्ही चाळीस म्हणायचा, मी दहा पंधरा वर्ष म्हणायचो, ह्याच्यात आपला वेळ जाईल. आपण काय करू की आपण आम्ही ठराव बिराव करतो आणि सरकारच्या माध्यमातून सरकारी दरबारी आपण ते पाठवू आणि त्यांच्या नियमाला नियमानुसार आपण मान्य करू. त्यांनाही ते पटलं, व्यवस्थित पटलं आणि मग ताबडतोब त्यांनी पैसे पण लगेच दिले. मग आम्ही म्हणल्या पद्धतीनं आलेले पैसे सगळे वाटून टाकले. आता सीझन सात तारखेचे किंवा दहा तारखेपर्यंत आम्ही सीझन फुल कॅपॅसिटी चालवतोय.